त्याला हिंदी येत नाही मराठी येत नाही इंग्लिश येत नाही आणि मला इराणी येत नाही हादी इराण हे इंग्लिश बी येत नाही इंग्लिश येते की मला तोडकं पोडक पण त्याला बी इंग्लिश येत नाही हादी इराण ज्या देशातून पेट्रोल डिझेल येत आहे भारतात त्या इराणचा हादी हादी एक नावाचा पैलवान आपल्या आप भारतात कशी नावं जशी मारुती हे मारुती या बलाटे शक्ती होते म्हणून मारुतीरायेची नावं ठेवतात लक्ष्मीचं नाव प्रभू रामचंद्राचं नाव जी देवाधिकारी दे आदर्शी कामगिरी घालून दिली त्यांचं जीवन माझ्या लेकरांचं घरावं अशी अपेक्षा असणारी काय पालक का आहे धरलिंगाची यात्रा आणि यात्रेच्या निमित्तानं प्रमाण याही वर्षी पंढरपूर तालुक्यामध्ये वाडीला कुस्तीचा मैदान मगरवाडी हे गाव महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे पैलवानचं गाव पुण्या महाटाला परिजित आणि गावांना मिळून हा महाप्रसाद तयार केलेला आणि शेवटची कुस्ती पाच लाख रुपये इनामाची आजच्या मैदानामधली भारतीयुद्ध इरा उमेश मथुरा गैरहजर असल्यामुळे तेवढ्याच तो अखोलाचा पैलवान योगेश बोंबाळे पैलवान बोलवलेला बोलवलेल्या कैलासवाशी नागनाथ बोंबाळे यांच्या स्मरणात चांदीची गदा आणि पाच लाख रुपयात इराणचा चेप्पा चित्ता भारतामध्ये सिकंदर शेख हा भारतातला एक लाडका पैलवान स्वर्गीय हरिश्चंद्र बिराज मामा यांच्यानंतर भारतामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानं सक्सेसफुल होण्याचा प्रयत्न केला पण त्यामध्ये सिकंदर शेखला अधिक काळ भारतामध्ये लोकप्रियता मिळवण्यासाठी भगवताने येश दिलेला आहे असा महाराष्ट्रातला एक लाडका पहिला सिकंदर सिंह कब्जा घेतलेला आहे टाळ्या वाजवा सर्वांनी या सोलापूर जिल्ह्याच्या कुस्ती छत्रातला हा हिरा आहे जसं राकेतोर पक्षी उंच भरारी घेतो जशी गरुडाची भरारी आकाशामध्ये त्या भरारीचं मोजमाप करता येत नाही तसं सिकंदर शीखच्या कुस्तीची लोकप्रियता त्याच्या कुस्तीची मापकता तपासता येत नाही आता सिकंदर शीख शिक, रशीद शिख परिवारचा चिरंजीव एकचा त्याच ब्रह्मा थे एक सा छोडो पहलवान जी हो गई बहुत बढिया बेहतरी फेसला वापरते